नमस्कार मित्रांनो, पहिल्याच आठवड्यामध्ये रितेश देशमुख जे आहेत ते खूपच जाम भडकलेले दिसून आले. तर आता नक्की काय घडले आपण ते सगळं पाहूया. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये आज पहिला विकेंडचा वार होता, भाऊंचा धक्का होता. तर आज तन्वी कोलतेला भाऊंनी इतकं जास्त ओरडलेलं आहे की आता तुला बघायची इच्छा होत नाही आहे किंवा तुला ऐकायची इच्छा पण आम्हाला होत नाही आहे. असं वाटत आहे किती बोलतीयस तू, तुझं बोलणं काही थांबतच नाही आणि अननेसेसरी भांडण, म्हणजे जिथं गरज नाही आहे तिथं पण भांडण तू करायला लागलीस, असंही रितेश देशमुख जे आहेत ते खडसावून तिला सांगतात. दुसऱ्यांदा दुसरी गोष्ट, दीपाली सय्यदला पण रितेश देशमुख खूपच ओरडतात आणि म्हणतात की सणासुदीच्या दिवशी जर तिने पुढाकार घेतला होता तर तुम्ही बोलायला हवं होतं. तर दीपाली काहीतरी एक्सप्लेनेशन देत असते तेव्हा ती आर डी म्हणते, तेव्हा रितेश देशमुख म्हणतात की मी आर डी नाही आहे, मी रितेश देशमुख आहे, त्यामुळे मला रितेश म्हणायचं. तर रितेश आज खूपच रागात आहेत. दुसरी क्लास त्यांनी घेतलेली आहे, तिसरी क्लास जी त्यांनी घेतलेली आहे ती आहे ओमकार आणि विशाल या दोघांनाही खूप खडसावून बोलण्यात आलेलं आहे.